नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आपले जीवन व कुटुंबाची जबाबदारी आपलेच हाती. महामार्ग पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर. जनसेवा शिक्षण मंडळ संचालित शांताराम भाऊ घोलप कला विज्ञान व गोटीराम भाऊ पवार वाणिज्य महाविद्यालय येथे पोलीस मदत केंद्र माळशेज महामार्ग IQAS व इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदरवेळी महामार्ग ठाणे परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियम व आपली जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या जीवनाची सुरक्षितता आपल्याच हाती असते. वाहतुकीचे नियम पाळले तर आपण तर सुरक्षित राहतोच, तथापि आपल्या कुटुंबामध्ये आनंदाने आपल्या आयुष्य जीवन जगू शकतो. शहापूर येथे झालेल्या अपघात संदर्भात आई वडील मयत झाले व 3 वर्षाची मुलगी जिवंत असून लहान मुलगी आई वडील म्हणून कोणाकडे पाहणार याचं ज्वलंत उदाहरण त्यांनी या कार्यक्रमात विद्यार्थी वर्गाला दिले. सदरवेळी ॲडव्होकेट रवींद्र केदार, उच्च न्यायालय मुंबई यांनी देखील प्रत्येक व्यक्तीकडे वाहन चालवायचे लायसन्स हे अत्यंत महत्त्वाचे आहे व वाहतुकीचे नियम पाळले तर आयुष्याचे होणारे नुकसान व हानी होणार नाही असे मार्गदर्शन केले. सदरवेळी डॉक्टर श्री प्राचार्य मधुकर बडगुजर यांनी देखील वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केले. महामार्ग पोलीस मदत केंद्र माळशेजचे प्रभारी अधिकारी श्री अनिल विस्पुते यांनी विद्यार्थी व इतर जनसमुदाय यांना वाहतूक नियमाबाबत शपथ दिली. NSS चे विद्यार्थी यांनी पथनाट्य सादर केले. पोलीस अंमलदार संजय गुडे यांनी ईशस्तवन सादर केले व वाहतूक संदर्भात गायलेले व महेश कुमार धनके लिखित गीत लाख मोलाचे जीवन हे पडद्यावर दाखवण्यात आले. प्रास्ताविक व नियोजन उपप्राचार्य गीता विशे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राचार्य GS Ghute. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी PSI Chandrakant Bhoi, Kailas Manore, Jai Manore, Nilesh Ghude, Dinesh Pawar, प्राध्यापक वर्ग तसेच माळशेज मुंबई पोलीस केंद्रातील सर्व अंमलदार यांनी मदत केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर प्राचार्य.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.